मित्रांनो यूट्यूब चॅनल मध्ये स्वागत हे करंजीचं झाड आहे मी दाखवलं कारण तो सापासाठी अरे कुठं गेलायस भैया मला वाटलं कुठं गेलास कोणीकडे आहे आहे बाजूलाय की सगळं डोंगर मध्येच ही करंजीचं झाड आहे त्या सापाचं महत्वाचं झाड आहे गार सावली चला मात्र खतरनाक आहे मेंढरा आहेत काय शेरड मेंढर म्हणूनच एकदम भीती वाटली कोणी परवयस कोण मुलां धरलंय मला दिसत दिसतच नाही राव अंदाज काय या सापविषयी विचारे की बिन विचारे आदर ना माहित नाही साप दिसल्यावर बोलवलास हा हिरवा गार तुझं सुंदर इतं मळाय त्या सापाला पर्यावरण योग्य आहे करंजीचं झाड हत्तीघास शौर्या त्याच्यावरचं किडं खाऊन जगणारा तो काई काई साप आहे त्या सापान तुला चावायचं म्हटलं तर तिची कोच आहे लोकांनी त्या त्याला काय तू म्हटलंस का कुठला साप न्हा आपण न्हानाटी म्हणतोय सातारगड गेले काय म्हणतात त्याला शेनोटी वेगवेगळ्या भागानुसार तिचे वेग पण खरं नाव काय आहे हरणटोळ साप आणि नाव विषारी नाही निम विषारी साप आहे तो विषारी पण त्याचं दात घुसत नाहीत ना माणसाला पकडतोय बघ ते दात घुसणार आहेत का नाही आणि नाव काय भैया तुझं सुनील शेळके म्हणून शेळके गुरुजी भाऊ राहणारा गळगाव त्याचा अभिनंदन मित्रांनो घराच्या शेजारला साप आल्यावर बोलवलं त्यानं भीती पोटी आधी भैयाने एक धरलाय तो कुठला धरला आता हरण टोळच म्हणजे हे तर फायदा आहे आता एवढा साप मी आलोय धरून दे आणि पुन्हा आला तर तुम्ही भिवू नका कळला आहे तो जो तिचा विचारी नी साप आहे लहान बाळांना चालला तर धोका होऊ शकतो पण त्याच्यात दात जे आहेत विश्व ते पाठीमागल्या बाजूला येत त्याची माहिती शेतकऱ्याला होणं गरजेचं आहे आ शळकेचा विषय सोडा तो तो काहीतरी पहिला पण एक माझ्या मुलग्यानं किल्ल्यानं साप धरला येत जो त्यानं माहिती दिली नसेल त्यानं धरला असेल गुंडाळला असेल चले जा yeah. आणि सर्व मित्रांना महत्त्वाची गोष्ट आहे की शेतकऱ्यांची भीती दूर करणं एक साप धरला दोन धरला तिसऱ्या वेळी आम्ही इथं साप शेतकऱ्याला साप ओळखणं गरजेचं आहे आणि हा साप मी धरपड पाहत असा Hva? No. No. तुम्हाला सांगितलं की दिसायला त्याचे डोळे बघा कसे आहेत आणि त्याचा कलर शेतकऱ्यांना भीती वाटते हा साप बघा की आणि सुंदर असा हा साप आहे आणि बघा तो हिरव्या दिसून सुद्धा येत नाही चावण्यासाठी टोक काढतोय लोकांचं मत आहे की डो दो, डोकं फोडतोय ना रे भैया हरून टोळना नाटी काय करते नाक, नाक नाक हा हा नाक धरतोय म्हणतात बरोबर आम्ही पण पहिलं तेच म्हणायचं मी सर्प मित्र नव्हतो सगळी जण आपल्याकडे काय म्हणतात नाक तोडते आहे तुला वाटतंय तोडत असेल काय <laughs> माहीत नाही आणि मित्रांनो याची त्वचा तुम्हाला मी दाखवलेली आहे बघा जवळून हा साप कसा आहे गिरवळी हा अजिबात ओळखत नाही आहे आणि जंप करून जाण्यात आहे स्पर्ध लगेच याचं शरीर किती लवचिक आहे पा जरी हा बाजूला झाला तरी पण हा लगेच जाऊन हिरवीत मिक्स झालेला कळून सुद्धा येत नाही किती फास्ट जातोय बघा दाखवलाय मी त्याचं शरीर आमच्या बायकोचं गैरसमजतात बायकोचा तर मी गेलाच पाहिजे मग तू फोन करणार नाही जरी या पिल्ली देणार असा आपण त्याची पिल्ली असताच असणार नाही बरोबर हां मोठा होता परवा हा परवा तो मोठा नेला तो नरसाप म्हणजे सर बायकोची तुझ्या शरद करता एवढं नका <laughs> बरोबर आहे की आमच्या बायकोची शंका काढा हा जो साप आहे हरण टोक बघा तो, तो चावण्यासाठी किती कसा उग्रूपे पण त्याला चावता येते का त्याचं टोक कसा चावता सुद्धा येत नाही आलं लक्षात हा कसा आहे हे साप तुम्हाला वाटतंय तो आता तुमच्या लक्षात आलं की नाही जेवढा तुम्ही समजताय तेवढा हा साप नाहीये तो म्हटला भैया की नाही याला चावता तर येतोय आहे का जवळून बघ साप तो आलं लक्षात जवळून बघा तुम्ही हा साप नाहीये तुमच्याकडे दोन धरले तुम्हाला लक्षात यायला पाहिजे होतं बरोबर शेके यायला पाहिजे तो तोंड उघडला आणि मित्रांनो हा हरणटोळ साप येतोय काही भाषेत इंग्लिशमध्ये त्याला वाईन म्हणतात काहीही धोका नाही शेतकऱ्याला याच्यापासून मोठा गैरसमज आहे की हा साप नाक तोडतोय तुझा तर शेळके गैरसमज निघला हा नाक नाही थोडं ते जायला डोळे बघ दिसायलाच खुंकार आणि भयानक वाटतोय बरोबर मामा आणि हा चावला तर त्याचे दातच तुम्हाला जात नाहीत आणि चावला तर काय होत नाही जरी निमविषारी हा साप असेल तरी पण याच्यापासून काहीही धोका नाही कळलं पुन्हा जरी तुला असा साप दिसला तुझ्याकडे हिरवळ आहे शेळके भ्यायचं नाही काहीही धोका नाही या सापापासून तू तुला काय कर म्हटलं तरी पण तो करत नाही आता एग्रेसिव्ह झाला तो चावण्यासाठी त्याला कळ कर... नाक तोडतो हा एक गैरसमज आहे याचं आता माझं नाक याच्या जवळच आहे हा तो समजा कसं धरणार तो त्याला भक्ष धरण्यासाठी परमेश्वरानं की सिस्टीम दिलेली आहे की चिंचोळं त्याचं तोंड हिरवा कलर तो मॅच होतोय लोकांचे गैरसमज आहे आणि शैकेला माझी रिक्वेस्ट आहे पन्नास आला तर तुझ्या मना काय बोलवू नको कारण तो मी विषारी साफ आहे तुझ्या मयातले किटक फिटक खाऊन व्यवस्थित राहतो याच्यापासून तुला काढी मात्र धोका नाही किंवा तुझ्या शेळ्या मेंढ्या त्या यांना सुद्धा अजिबात धोका नाही आहे कळलं अजिबात म्हणजे अजिबात आणि तुम्हाला पण काय आता लक्षात आला हा काही चाव म्हटलं तर चावत नाही हा अन्न सकाळीतला महत्वाचा घटक आहे बघतो नाही म्हणतो पाहिजे का सोडू भैया इथं तुला नको साप नको बाबा ना हा नको सगळे ठीक आहे पण साप नको का शेपटी हिरवा पोपटी कलर मॅच होणारा हा पिल्ली देणारा साप अंडी घालत आणि लक्षात दहा पंधरा पिल्ली घालतोय आणि याच्यापासून काहीही धोका नाही आहे की म्हणून नागरगावचा आहे त्याचं अभिनंदन मनापासून हा टोळ नावाने ओळखणारा आपल्या देशात खड अडकणार आढळणारा हिरवू जिथं असेल तिथं राहतोय तो नाक फीक काय तोडत नाही हा मोठा गैरसमज आहे कोणी असा गैरसमज करू नका आपल्याला कळणं गरजेचं आहे आपण शेतकरी आहे सभोवताली आपल्या साप असतात अन्न सकाळी ते महत्वाचे घटक आहेत कोणीही सापांना मारू नका छान असा टोळ साप आहे आणि तो मी सोडतोय पहा पर्यावरणात किती फास्ट गेला